रामू, टाटा पार्सल करा.
दोन दोन.
अण्णा.
फुटकन नको चांगलं. किती बरं अण्णा रे
बेल्टात रे बापू ते.
हा.
झाला ते. चला, दोन घ्या, परत दोन द्या मला. दोन आपले झाले हो का आता?
पाडी
काय?
दोन आपल्या ताब्यात आले दादा.
परमनंट आपले झाले की आता ते.
चल चल.
हा, चालल्या.
अरे काय
नाही, मी खेळणार, खेळ.
कोणतं हे?
दादा.
एवढा चार दिवस वाटायला, आता दोन झाले आपले.
चोर आहे की पोलीस आहे बघायला अण्णा.
मजबूत भीमाचा किल्ला.
चोर आहे की पोलीस आहे बघतोय आता मोडलं मात्र.
चोर एक पोलीस बघतोस, बघ.
उचल ना जरे भात.
बघ, काटा घुसलेला का?
एक बार मारायचं राहते का मग वाटतं?
का होय, चोर एक पोलीस आहे?
उचलत नाही होते.
थोडा गाडी पुढे घ्यावं लागेल. मागे मागे मागे.
काय झालं?
उचल नाही रे.
चोरच होय का म्हणालो.
100%. विकास का होईल?
तुषारला विचारा.
विकास काय रे?
विकास.
हे तुम्ही
काय झालं आपलं? चालू आहे की राम, काय प्रगती?
चालू आहे ना, लय एक्सप्रेस चालू कुठे आता.
चैतन तिथलं की तुम्ही पाटील?
मी आपले दोन हक्काचे झाले आता.
स्वतः करता.
हा.
पप्पा मला घ्या, मला गेम
पप्पा म्हणलं की काय म्हणलं गेम होते.
पप्पा कुठं आहेत तुझे?
हे बघा.
मला तर काय दिसणार आहेत.
ते काय म्हणला, ते काय म्हणला?
त्याला सांगतो राहायचं मी आता उठलो मी आता.
त्या गांड.
हे नालायक काही म्हणे इकडे घ्याल
नाही.
दोन गोट्या गेल्यात.
ऐलं ना त्यात नालायक म्हणाल.
कोणती मारायचं आहे का? मारा बिराच काय रे याच्यात?
डायरेक्ट गेली बल्लू म्हणलं.
अण्णा, अण्णा.
बलू आहे का? हा. हा.
हे काय दिसणार वाटतं आता.
ह्याला काय ह्यानं येत ना, ह्यानं बघ.
हे यार, हे.
अरे राह हिंगा हळू, टेन्शन घेऊ नको.
येऊ का
चैतन, चैतन, टेन्शन घेऊ नको, आपण दुसऱ्या गोट्या जाऊ अजून.
अण्णा?
टेन्शन घेऊ नको.
जा बाबा.
कामात आहे त्यांना. चरण होय, चरण आहे, चरण जाय मग.
हा, चरण जा. हे येत राखीव मध्ये मला चालू धंदा हे झाला ये.
कसा आहे बाला, बरा आहे काय? हा.
आहे.
थांब थांब.
एका बारीत मारणी ठेवा.
जाते मग.
चला, चप्पल नेऊन चला.
जा, चला चला.
इकडे आहे ग.
अरे काय जवळ पडली होती रे चरण मायला, गल्ली जवळ पडली होती बघ गोटी.
गलकट होते गलकट.
कसे भाडे येतील म्हणालो, लेकरू गोट्या खेळायचं वय आहे ना, गाडी कशी चालली बरं.
मी मस्त व्हॉट्सअपवर टाकणार आहो आपल्या कोण्या तरी गावच्या, टेन्शन घेऊ नको, जात आली.
भाडे आधीच येणार आहेत. लेकरू खेळाय वय, गोट्या खेळायचं वय आहे ना, गाडी कशी चालवली?
नाही, ऑफ सीझन चालू झाले म्हणायचं आता, काय आहे तेवढं. हे बघ, पोता आला इकडून.
या इथे या.
शेठ, कुठे गेले तुम्ही?
ओ चेतन, काही
अरे बाप रे, डाई जिंकला हे.
योगाला दोन घे, मला दोन घे.
अरे तू पलीकडे लाव तिकडे गाडी, तिकडे लाव, पलीकडे लाव. इथं चालू आहे आमचं डाव.
मालू भयाला दोन होय.
थोडं पाणी आणतीस, हात धुतो.
बल्लू आहे.
ए.
पाणी आणतीस का म्हणून हात धुतो थोडं.
राम सरक.
हा, कोणाला फोटो?